आपली घरात बनवलेली anda curry हॉटेलसारखी का बरे होत नाही, तर एकदम साधी रेसिपी आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं आपण सहा अंड्यांची anda curry बनवतोय. तर सहा अंडी बुडतील इतकं पाणी मी गरम करायला ठेवलं. चवीनुसार मीठ घालायचं. मिठाने काय होतं, अंडी व्यवस्थित सोलली पण जातात आणि अंडी अळणी लागत नाही, चवदार लागतात. नंतर आपण दहा मिनिटं छान उकळू द्यायची अंडी पाण्यामध्ये आणि गॅस बंद करून ही बाजूला काढून ठेवायची. चला आता आपण मसाला करायला घेऊयात का. तर आपल्याला याच्यासाठी लागणारं वाटण करायचंय. तर गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. दोन मोठे कांदे उभे चिरून घेतले. सुरुवातीला कांदा एकदम भाजणं इतकं महत्त्वाचं आहे, त्यामुळे याची टेस्ट आहे ना ती छान अशी वाटणामध्ये उतरते. तर सुरुवातीला आपण तेल घालायचं नाही हा कांदा भाजताना. तीन ते चार मिनिटं हा बिना तेलाचा कांदा लालसर असा होईपर्यंत, छान मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा. यामुळे वाटणाला छान टेस्ट येते बरं का. नक्की अशा पद्धतीने वाटण एकदा करून बघा. तीन चार मिनिटांनंतरच आपण ह्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालतोय आणि नंतर परत एक दोन मिनिटं छान असं तेलामध्ये कांदा परत परतून घ्यायचा. त्यानंतर आपण आता खडे मसाले घालतोय. तर खडे मसाले इथे जास्त न घालता दोन चमचे मी इथे धणे घातले, एक चमचा तीळ घातलेली आहे, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. त्यानंतर आपण घालतोय एकदम दालचिनीचे छोटे छोटे दोन तुकडे, कारण जास्त तिखट झाले तर मसाल्याचा झटका लागतो, तर त्यासाठी, आणि दोन लवंगा. बस हे इतकं सामान घालायचं खड्या मसाल्यांचं. त्यानंतर त्याच्यामध्ये मूठभरच सुक्या खोबऱ्याचे काप घालूयात. खोबरं जास्त घालायचं नाही, त्यामुळे कसं होतं जळजळत नाही ही anda curry. आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं संपूर्ण कांद्यामध्ये घालायचं आणि परत तीन ते चार मिनिटं हे पण मसाले कांद्याबरोबरच परतून घ्यायचे. त्यामुळे याची टेस्ट ना एकदम भारी येते. आणि हे थोडंसं परत थंड करून घ्यायचं आणि हे मग मिक्सरला वाटायला घ्यायचं. मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये हा संपूर्ण मसाला काढून घेऊया आणि त्यातच आपल्याला थोडीशीच कोथिंबीर, जास्त नाही, थोडीशीच प्रमाणात कोथिंबीर घालायची. एक मीडियम साईजचा टोमॅटो कट करून घालायचा. तर टोमॅटो घातल्यामुळे याच्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी घालायची गरज नाही. टोमॅटोच्या पाण्यामध्ये हे वाटण छान वाटलं जातं. एकदम पातळ बारीक असं हे वाटण करून ठेवायचं. आता इथे बघा अंडी पण एकदम परफेक्ट अशी सोलली जातात आहे, आतून पण ती व्यवस्थितच शिजलेली आहेत. अशा पद्धतीने ही सर्व अंडी मी सोलून घेतली. आता याला उभे आपण काप देऊन घेऊया, चिरा देऊन घेऊया, कारण यातमध्ये पण मसाला मुरला जातो आणि ही anda curry छान लागते. उभे आडवे असे सुरीने आपण याला संपूर्ण अंड्यांना काप देऊन ठेवून घेतले. आता चला anda curry बनवायला घेऊया. परत कढई गॅसवरती ठेवली गरम करायला. त्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल घालूयात.
तेल तुम्हाला करीला कितपत आवडतं त्यानुसार कमी जास्त इथे घालू शकता. तेल थोडंसंच गरम होऊ द्यायचं, जास्त गरम होऊ द्यायचं नाही. थोडीशी हळद, चटणी किंवा काळा मसाला असतो तो तुमच्या तिखटनुसार दोन ते तीन चमचे घालायचा. कलरसाठी मी दोन चमचे मिरची पावडर पण घालून घेतली. गॅस हवं तर बारीक किंवा बंद पण करू शकता, कारण हे मसाले करपले नाही पाहिजे. त्यानंतर आपण केलेलं मिक्सरमधलं संपूर्ण वाटण यात घालून घ्यायचं. परत गॅस लावून घ्यायचा आणि मग हे वाटण पूर्ण मसाल्यांमध्ये छान असं परतून घ्यायचं. वाटण आपण कसं आधी छान परतलेलं आहे, परंतु याच्यामध्ये जो टोमॅटो घातलाय ते थोडासा भाजला जाईल इतपत हे जरासं वाटण तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. दोन ते तीन मिनिटानंतर हे लगेचच वाटणाला तेल सुटलं की आपण त्यामध्ये अंडी घालून घेऊयात आणि हे पण एखादं मिनिटं छान अंडी ह्या मसाल्यांबरोबरच फ्राय करायची. म्हणजे याचं जे वरचं जे आवरण असतं ना ते पण छान असं टेस्टी लागतं. एखादा मिनिट ही अंडी आपण मसाल्यांबरोबर छान परतून घ्यायची आणि त्यानंतर आपण गरम पाणी घालून घ्यायचं. तुम्हाला जितकी करी दाटसर हवी आहे, पातळ हवी आहे त्यानुसार इथं तुम्ही गरम पाणी शक्यतो घालून घ्या, त्यामुळे चव छान लागते. पाण्याला उकळी आली की मग आपण हे दोन ते तीन मिनिटं छान शिजू द्यायचं आणि वर आवडीनुसार कोथिंबीर घालायची. तयार आहे आपली झणझणीत चमचमीत हॉटेल स्टाईल अंडा करी. नक्की करून पहा आणि आवडली रेसिपी तर वेदिका रेसिपीला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.